मंडळ सोमवारपेठ मालवण सादर करीत आहे श्री मार्कंडियाची शिवभक्ती श्री मार्कंडेयाची शिवभक्ती ऋषी मृकुंडू आणि मरुध्वती यांचा विवाह होऊन बरीच वर्ष लोटली तरी त्यांना संतान प्राप्ती होईना संतान सुख नाही म्हणून उभयता सदैव खिन्न असत संतान प्राप्तीच्या इच्छेनं त्यांनी भगवान शिवशंकरांच्या घोर तपश्चर्याला प्रारंभ केला ऋषी पतीपत्नीच्या अनन्य साधारण भक्तीवर प्रसन्न होऊन भगवान भोलेनाथ साक्षात प्रगट झाले हे ऋषी मुरकुंडू मी आपल्यावर प्रसन्न आहे आपल्याला हवा तोवर माग हे महादेवा हे भोलेनाथा आम्हाला वरदान नाकाव मी आपल्याला दोन पर्याय देतो त्यापैकी एका पर्यायाची निवड आपल्याला करावी लागेल प्रथम पर्यायानुसार मी आपल्याला एक असा पुत्र देईन जो प्रचंड बुद्धिमान आणि धर्माचं आचरण करणारा असेल परंतु त्याचं आयुर्मान केवळ वर सोळा वर्षांच असेल तर द्वितीय पर्यायानुसार दीर्घायुषी परंतु दुष्ट स्वभावाचा आणि सुस्त प्रवृत्तीचा पुत्र लाभे हे महादेवा आम्हाला बुद्धिमान आणि कीर्तिमान पुत्र प्राप्तीचं वरदान द्यावं यथावकाश मरुद्वतीला पुत्रप्राप्ती झाली आणि उभयतांनी आपल्या पुत्राचं नामकरण केलं मार्कंडेय मार्कंडेय अत्यंत बुद्धिमान आणि भगवान शिवशंकरांचा निस्सीम भक्त होता मार्कंडेय अल्पायुषी असल्यामुळे त्याच्या वाढत्या वयाबरोबर ऋषी मृकुंडू आणि मरुध्वतीची चिंताही वाढू लागली त्यांच्या चिंतेचं कारण विचारलं असता महादेवांच्या भविष्यवाणीबद्दल त्याला समजलं आणि या उद्भवाच्या परिहारार्थ मार्कंडेयानं महामृत्युंजय मंत्राचा जग करण्यास प्रारंभ केला ओम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम पूर्वार्तमेव बंधनान मृत्योर् मुक्षीयमा अमृता शिवलिंगासमोर उभं राहून मार्कंडेय शिव आराधनेमध्ये दंग हो चुक त्याच्या सतराव्या वर्षाचा पहिला दिवस पिजाडला आणि भविष्यवाणीनुसार यमदेवांचे दोन दूर मार्कंडेयाच्या प्राणहरणार्थ पृथ्वीतलावर आले परंतु मार्कंडेयाच्या तपस्येच तेज इतकं प्रखर होत की यमाचे दूध त्याच्या जवळही पोचू शकले नाही यमराज झाले आणि मार्कंडेयाला घेऊन जाण्यासाठी स्वत आले यमराजांनी तत्काळ आपला मृत्यूपाश मार्कंडेयावर टाकला आणि त्याला शिवलिंगापासून दूर ओढला

तुपा शृंगारून देणयची समर्थनाही मारले या दुसरो वरड अटकलाय तुला माझा बरोबर यमलोकी यावच लागेल चल आमल्या भक्ताची ही अशहाय अवस्था पाहून देवाघिरे महादेव साक्षात प्रकट झाले करणाऱ्या त्रास देऊ तुझ कर्तव्य पार पाडण्यासाठी तू या बालकाचे प्राण हरण करण्यास आलेला आहेस हे मी जाणतो परंतु हा माझा भक्त माझ्याच नामस्मरणात नाही त्याचे प्राण घेणं तुझ्यासाठी दुरापास्त आहे यमधर्मा कारण मी मार्कंडेयाला दीर्घायुष्याचं वरदान देणार क्षमा असावी महादेवा क्षमा असावी मी अज्ञानानं या बालकाचे प्राण हरण करण्यासाठी आलो पण हा दिव्य बालक आपला परमभक्त आहे आपल्या आदेशाविना या बालकाच्या प्राणहरणाचे सामर्थ्य माझे नाही भोलेना क्षमा ना। करा क्षमा करा त्रिनेत्रधारी मला क्षमा करा अशा प्रकारे देवाधिदेव महादेवांकडून चिरंजीवीत्वाचं वरदान प्राप्त करून मार्कंडेय स्वगृही परत आले